पापलेटचं वरचं कोटिंग करून घेऊया. हे आहे तांदळाचं पीठ, मीठ, मसाला, हळद. हं? ठीक आहे. हे आहेत माझे pomfret आणि इथे मी बनवलं हे वाटण. आता हे वाटण याच्यात लावायचं, त्याला कोट करायचं मस्तपैकी आणि ते जाईल आपल्या एअर फ्रायरमध्ये. आत्ता हे वाटण घ्यायचं, यात मी सॉल्ट, हळद, मीठ आणि चिंच लावलेली आहे आणि कोथिंबीर. मला वाटतं छोटी आहेत तर ॲट अ टाईम दोन pomfret बसतील माझ्या एअर फ्रायरमध्ये. हे ना असं चांगलं याच्या आतमध्ये भरून घ्यायचं, so that you will get the flavour. असं मस्तपैकी है ना. आणि मी इथे थोडं अजून भरते. मला जास्त ते खोबरं खोबरं भरलेलं नाही आवडत. This chutney is enough. याच्यात खोबरं नाही घालत मी. आता हे असं अख्खं घ्यायचं, हे यात असं घोळवायचं अगदी जेंटली, प्रेमाने. खूप हलवा हलव चेपाचेपी धपाधपी नाही करायची. हे कोटिंग वरनं झालं पाहिजे, असं प्रेमाने, असं शेफसारखं प्रेमाने. <laughs> ओके, असं थोडं झाडून घ्यायचं कारण आपल्याला पीठ खूप कोटिंग नको आहे. आणि हे मी आता असं ठेवते याच्यात. येस, दोन राहतील असं मला वाटतंय, बघूया कसे राहतात. दुसरं पण टाकूया. दुसरं एक छोटू घेऊया का? तेच छोटू होतं. अच्छा, दिस इज छोटू. हे छोटू आहे. मी स्वतः गेले नव्हते आणायला. आमचे एक फिशवाले आहेत, ते त्यांना फोन करून सांगितलं की ते होम डिलिव्हरी देतात, घरी आणून देतात बिचारे. Thanks to him. इथे आपल्या वर्तकनगरमध्येच आहेत, त्यांचं दुकान आहे मार्केटमध्ये. ते बिचारे घरी होम डिलिव्हरी पोचती करतात, अगदी कट क्लीन.